पावसाळा संपत आला तरी नदी भरली नाही. आणि काठावरल्या गावचं नाव आहे महापूर. असू द्या, आपल्याला काय लय खोलात जायचं नाही. आपल्याला जायचे अंबाजोगाईला आणि तिथून पुढं परळी वैजनाथला. तर चला जाऊया. तर अंबाजोगाई आहे माझ्या गावापासून 75 किलोमीटर आणि हा रस्ता आहे राष्ट्रीय महामार्ग 548 ब. तास दीड तास गाडी चालवून मी पोचलो उड्डाणपुलाजवळ. याच्या खालून एक फाटा उजवीकडे जातो अंबाजोगाईला. अंबाजोगाईत आल्यावर मी आलो योगेश्वरी किंवा जोगेश्वरी देवस्थान. इथं पार्किंगची व्यवस्था होती. गाडी लावली, नाश्ता केला आणि निघालो दर्शनाला. मध्ये व्हिडिओ शूटिंग परवानगी नाही, त्यामुळे व्हिडिओ शूटिंग केली नाही. तिथं मी गेलो दासोपंताच्या समाधीकडे आणि इकडला रस्ता जातो जुनी जोगेश्वरी देवी मंदिराकडे. सगळीकडे जंगलच जंगल दिसत होतं. एकदम शांत वातावरण, हिरवंगार. इथं आहे श्री दासोपंत स्वामींची समाधी. दासोपंत स्वामी हे 16व्या शतकात होऊन गेलेले एक मराठी कवी होते, मराठी संत कवी होते. पूर्वी त्यांची प्रसिद्ध असलेली पासोडी इथंच ठेवलेली होती समाधीजवळ त्यांच्या, पण नंतर ती दुसरीकडे हलवण्यात आली. आता इथं कुलूप लावलेलं आहे. पूर्वी दर्शनासाठी उघडं असायचं, आता इथं सुरक्षा म्हणून कुलूप लावलेलं आहे. 1615मध्ये वयाच्या 65व्या वर्षी त्यांनी इथं समाधी घेतली. आजूबाजूचं वातावरण एकदम निसर्गरम्य आणि शांत, कुठली गडबड नाही, गोंधळ नाही. बाजूलाच एक जुना शिवमंदिर आहे. छोटंसं मंदिर आहे, उंचीला कमीच आहे. आणि इथला महादेव असा तळघरात असल्यासारखा आहे. तिथं पाणी पण साचलं होतं. या तळघरात महादेवाची मूर्ती आहे. मूर्ती नाही, पिंड आहे. मंदिर छोटंसं आहे पण कलाकुसर जुनी छान आहे एकदम. थांबा, एकदा गोल फिरूनच दाखवतो. महादेवाच्या मंदिराच्या मागे एक दीपमाळ आहे छोटी. त्याच्या पाठीमागे एक नरसिंह मंदिर आहे.
आणि इथं एक छोटीशी बारव, दोन बारव आहेत, पण दुसऱ्या बारवात पोरं आंघोळ करत होते म्हणून तिथलं काही शूटिंग केलं नाही मी. शांत आणि प्रसन्न वातावरण होतं म्हणून एक 15 मिनिट तिथंच बसलो, निवांत आराम केला, मग पुढे निघालो. दासोपंतांच्या समाधीपासून थोडं पुढे गेले की आद्यकवी मुकुंदराज स्वामी प्रवेशद्वार दिसतं. जिथून थोडं पुढे गेलं की मुकुंदराज स्वामीची समाधी पण आहे. आणि हे जंगल, जंगलच जंगल, दाट दाट जंगल. प्रवेशद्वाराच्या कमानीपासून थोडं पुढे आलं की इथं असं एक पाटी दिसते, बांध दाखवला आहे. इकडं आहे मुकुंदराज स्वामीचं मंदिर आणि इकडं आहे घाटनागनाथ मंदिर. तिकडं पण जायचं आहे आपल्याला. आधी पण जाऊ मुकुंदराज स्वामीच्या समाधीकडे, जी आहे इकडे. मध्ये गेल्यावर अजून एक प्रवेशद्वार दिसते. इथून खाली पायऱ्यात खाली जायला उतार आहे आणि तिथं खाली आहे मुकुंदराज स्वामींची समाधी. जे मराठीतले आद्य कवी होते मुकुंदराज स्वामी, त्यांची तिथं समाधी. हे समोर जे डोंगररांग दिसते ती आहे बालाघाट डोंगररांग. मराठवाड्यात डोंगररांगा कमीच आहेत आणि जे आहेत ते उंचीला कमी आहेत, सह्याद्री उंच नाहीत. तर चला पायऱ्यानं खाली उतरू आणि मुकुंदराज स्वामीचं दर्शन घेऊ. पायऱ्या नवीन बसवणार आहेत बहुतेक, जागोजागी दगड ठेवलेत पायऱ्याचे. आणि हे देखणे डोंगर रांग, दरी, डोंगर, खालून बारीक नदी एक वाहते. पायऱ्या उतरून थोडं खाली आलं की इथं थोडं पटांगण आहे आणि तिथंच आहे मुकुंदराज स्वामींची समाधी. पत्र्याचं शेड वगैरे मारून इथं आसरा केलेला आहे. आणि ही आहे मुकुंदराज स्वामी यांची समाधी. आत जाऊन दर्शन घेतलं, पायऱ्या चढून वर आलो आणि इथं थोडा वेळ निसर्गाचा आस्वाद घेतला. जंगल आहे, जंगलात बिबट्या आहेत अशी पाटी लावलेली आहे तिकडं. वाघ काय नाही पण बिबट्या आहेत.
इथं थोडा वेळ थांबून मी पुन्हा निघालो घाटनागनाथ मंदिराकडे, जे इथून जवळच आहे. हा रस्ता जातो कोकणात आल्यासारखं वाटतं ह्या रस्त्याला गेलं की. वळणावळणाचा रस्ता आहे, तीव्र उतार. इथं आलं की इथं पाटी लागते, बाण दाखवला आहे घाटनागनाथ मंदिराकडे आणि सरळ गेलं की दुसऱ्या गावाला जाते. वाघ काय दिसले नाहीत, पण वाघाची मावशी दिसली. घाटनागनाथ शिवालय मंदिरात दर्शन घेतलं आणि मंदिराच्या पाठीमागे आहे एक छोटासा त्या धबधब्याकडे निघालो. मंदिराच्या बाजूनच एक रस्ता आहे जो मंदिराच्या पाठीमागे जातो. ज्या रस्त्यानं गेलं की आधी एक जंगल लागतं आणि पायवाटेनं सरळ गेलं की इथे एक नदी आहे. नदी ओढ्यापेक्षा लहान असलेली नदी, पाणी नसलेली नदी, पावसाळ्यातही कमी पाणी असलेली नदी. ती ओलांडली की पुढे सरळ पायवाट्याने चालत जायचं. आजूबाजूचं जंगल, छोटीशी नदी, दगड धोंडे तुडवत असं पुढं पुढं चालत गेलं की इथं थोडं पाणी दिसतं. बालाघाट डोंगर रांग, ही ओढ्यापेक्षा लहान नदी, छोटंसं पाणी. इथे एक छोटासा धबधबा दिसला. धबधब्याखाली 10-12 पोरं आंघोळ करत होते. शाळेतली पोरं होते, शाळा बुडवून आलते बहुतेक.
अंबाजोगाईला टाटा बाय बाय करून मी पुढे निघालो परळी वैजनाथकडे, जे इथून आहे 25 किलोमीटर अंबाजोगाईवरून. बालाघाट डोंगर रांगा बघत, काळे ढग बघत. परळी वैजनाथला आहे 12वं ज्योतिर्लिंग, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक. इथं चालू आहे कृषी महोत्सव, ज्याची लिंक मी माझ्या शेतीच्या चॅनलवर दिलेली आहे. परळी वैजनाथच्या मंदिरात मी दर्शनासाठी गेलो. खूप मोठी रांग होती, 3 तास लागले मला दर्शन घेऊन बाहेर यायला. श्रावण महिना चालू आहे, त्यात कृषी महोत्सवामुळे आलेले लोक दर्शनासाठी येत होते, त्याच्यामुळे गर्दी होती. दर्शन घेऊन बाहेर आल्यावर थोडे व्हिडिओ काढले.